हो, सासूबाई उभ्या आहेत, त्याच्याच्यानं गोल गोल आणाच लागली ते देते कानाखाली ठेवून माया.
इथं काय गुजटायचं बोलायला तर.
हॅलो फ्रेंड्स, तर चला आज तुम्हाला मी माझं सासर दाखवणार आहे. 15 ते 20 दिवस झाले माझा नवरा रुसून फुगून बसला होता सासरी माझ्या जाऊन. तर स्वराजना भरपूर असा रडत होता व्हिडिओसाठी. तर हे माझ्या मावस सासूचं घर आहे, म्हणजे माझ्या सासूबाईच्या बहीण. तर त्यांना असं वाटत होतं की मला भाकरी येते की नाही, म्हणून त्या बोलत होत्या की भाकरी कर भाकरी कर. तर म्हणून मी फायनली त्यांच्या इथं भाकरी वगैरे करत आहे. आणि कसं आहे, मी काही केलं तरी स्वराजना पप्पा पप्पा बोलतच राहतो मला, म्हणून त्यांना बोलावलं आणि आम्ही अकोल्याला भेटलेला आहोत. स्वराजची पण भेट करून दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. अरे कानाला नको लावू, असा बोल समोरून. कुठे आहे म्हणा, आजीची तब्येत कशी आहे म्हणा?
आजीची तब्येत कशी आहे?
चांगली आहे.
दारू पिऊ नये म्हणा, दारू पिऊ नये.
दारू पिऊ नाही.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे लाईफस्टाईल. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर इथं स्वराजला त्याच्या पप्पाचा आला होता सकाळी सकाळी व्हिडिओ कॉल आणि तो मस्तपैकी त्याच्या पप्पासोबत करत होता गोष्टी. तर इथे एक कॉमेंट्स होती मला की तू सासूला भेटायला नव्हती गेली, तू प्रमोशनसाठी गेली होती. हो ताई, मी प्रमोशनसाठी गेली होती. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही एक काम करू शकता, कुठंतरी माझी कंप्लेंट करा. एक तर माझ्या सासू सासरी करा, एक तर माझ्या माहेरी जाऊन कंप्लेंट करा की तुमची मुलगी ना सासरी नव्हती गेली, ती प्रमोशनसाठी गेली आणि होती. आणि माझ्या सासरकडच्यांच्याकडे जा आणि त्यांना सांगा तुमची सून तुम्हाला भेटायला आली नव्हती, तुमची सून प्रमोशनसाठी आली होती, म्हणजे जेणेकरून तुम्हाला बरं वाटेल, बरोबर ना? कोणाला काय घ्यायचं मला तेच कळत नाही. आम्ही आमची लाईफ जगतोय, प्रमोशनसाठी जाऊ द्या, कुठंही जाऊ दे द्या. जर तुम्ही माझा पूर्ण ब्लॉग बघितला असता ना तर तुम्ही अशा बोलल्याच नसत्या, बरोबर? मी तिथं गेल्यानंतर माझ्या सासू सासऱ्यांची भेट घेतलेली आहे आणि कामात काम झालं. भेटायला तर मी जाणारच होती आणि तिथं गेल्यानंतरच मग प्रमोशनचं एक किती दिवसाचं मला आलेलं होतं. मी म्हटलं चला प्रमोशन पण होते आणि सासूबाईला भेटलं. तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला? आता कुठे आहेत, कुठे आहेत पप्पा? आवाज दे. कुठे गेले? कुठे लपले रे? कुठे लपले रे? लपून आले. ठीक आहे, पाणी पाजा त्याला, याच्यात सावलीत घ्या त्याला, मी बाथरूमवरून येतो.
काय सफल राहिली काम धंदा ती तुम्ही काय काम करायला नाही बोलायला.
बघा, माझ्या सासूबाईने बनवलेले आहे माझ्यासाठी मूग डाळ वडी. ओके. आणि बघा, मी सगळे इकडे लाडाची आहो की नाही. घरी माझी आई करते माझ्यासाठी स्वयंपाक, इथं माझी सासू करते माझ्यासाठी स्वयंपाक. बघा, माझी सासूबाई म्हणते मोहिनी, काय म्हणता हो मला तुम्ही? हा, मोनी.
मोनी.
त्यांना माझं नाव नाही येत, मोनी मोनी करतात मला त्या. तर मला म्हणतात
मोना काय येत नाही.
मला म्हणतात त्या भाकरी जाड करू की पतल्या करू. मी त्यांना म्हटलं मी तुमची सासू थोडी आहे, मला विचारून करता, तुम्ही जशा येतात तशा करायला पाहिजे, बरोबर?
हां. हां.
हां, मला पण येतात भाकरी, माहिती आहे का तुम्हाला?
मग म्हणून म्हटलं कर तू मी शकतो त्या पत्त्या भाकरी मला करायला पाहते.
येतात म्हणे मला. काय तुम्ही तर कणी काय वाटते हे?
हे भाकरीचं पीठ करून ठेवलं नाही आहे, आनंद खाली तर बरं भाकरी येते.
हा हा, पहिले करून घ्या, पोळ्या करून घ्या.
हां, तूप.
मूग वड्यांची भाजी खूप दिवस झाली मी खाल्ली नाही, तर म्हटलं बनवा.
हां.
आता बघू सासूबाईच्या हाताची टेस्ट. आता करतील त्या थोड्या वेळाने, मग मी तुम्हाला दाखवणार.
काय करणं झालं पाहिजे ते तर म्हणजे
आळवा घेऊ बाई, त्याला माहीत आहे पण येते म्हणून मोहिनी ताईला सगळं.
हळवा घेऊ का?
बस टाक.
इकडे दिसू दे तुमचं फेस दिसलं.
हो बाई, सासूबाईच्या इथं करून आली, तुटली बिटली तर सासूबाई बाजूलाच उभ्या आहेत.
बघा गोल गोल आलेली आहे.
हो, सासूबाई उभ्या आहेत, त्याच्याच्यानं गोल गोल आणाच लागली ते देतीन एक कानाखाली ठेवून माया.
इथल्या काय गुजट आहे तर बोलायला तर
प्लास्टिक आहेत बापा ह्या.
तुमच्या ह्याच्यात गुण नाही ना, एका माणूस सपाट नाही तुम्हाला. तुझी बहीण तशी तू
गुण नाही आहे म्हणूनच तुमच्या पोराच्या हाताखाली टिकी नाव.
मग तिकटी नाही तर कोणाला सांगशील कसं तर नवरच करत बसतं काय? मा पोराच्या आता काही लाच लागते, मा पोरगा हिरोच तसा आहे.
बापा बरं, कसा हिरो आहे तुमचा पोरगा, काही सांगायचीच गोष्ट नाही.
मग
अशा रस्त्यानं पोरी मरतात.
नाही. नाही तर काय मरतातच.
ओ भाऊ, ओ भाऊ,
हा मग
लिप लिप.
आहेतच मग मामा सुंदर.
बापा, भाषाही सुंदर आणि मामाही सुंदरच आहे. काय पाहा लागते.
पुरी फॅमिली सुंदर.
सुंदर आहेत म्हणून चाललो आम्ही मागा लागून.
मागं लागतात नाही तर काय तर भेटतच नव्हता ना तुम्हाला.
आम्हाला भेटत नव्हतं आणि तुमच्या पोराला भेटत नव्हते.
हा, मेन गोष्ट हाय.
मा
सेम टू सेम झालो आम्ही.
हे तुम्हाला भेटलं असतं, मामाला नसतं भेटलं.
पोराले
हा, पहा बरं, भाषी आहे की नाही माझ्याकडून?
लग्नाच्या हा कशी करते काय करते.
आ, बाबा मामी पृथ्वीसारखीच केली गोल गोल भाकर.
मग नाही बाई हो, मग सासूला वाटेन माया ऐकणार.
ओय पहिले जेव, काल जेव, त्याला हात लाव, काल जेवून घे तेवढा.
जास्त नाही दिलं ना, थोडंसंच दिलं ना त्याने.
हा.
आणि आजसुद्धा मी प्रमोशनसाठीच गेली होती अकोल्याला पण. परंतु कसं आहे, मी जर व्हिडिओ शूट करते तर तिथं स्वराजला बघण्यासाठी एक जण लागतो, म्हणून मी माझ्या नवऱ्याला बोलवून घेते, बरोबर ना. याच्या त्याच्यासोबत फिरण्यापेक्षा आपल्या नवऱ्यासोबत बोलणे आणि आपल्या नवऱ्याचा सपोर्ट घेणे की कधीही चांगलं. नाही तर मग उद्याच लोकं अफवा उडवतात, तुमचे भांडणं झाले का, भांडणं झाले का. तर मी माझ्या मावस सासूबाईकडे गेली होती.
मामी
काय माहीत बा, हे पोट्टा आता मग टंगडं तोडते की काय.
खरंच का?
हो.
मला इकडं खरं पाहू द्या टायमिंग.
बोलता ना तुम्ही बोला.
अव.
भाई, 7:45 वाजले ना.
7:45.
हे जरा.
तिथं मग स्वराज आणि त्याचे पप्पा थांबले. तिथं आम्ही जेवण वगैरे केलो. नंतर आम्ही एका प्रमोशनसाठी गेलो, जे की अकोल्यात होतं, जिथं नवरात्रीचे ड्रेस कलेक्शन, ज्वेलरी वगैरे मिळते. तर तिथलं प्रमोशन करून मी आता निघालेली आहे माझ्या भाचीसोबत. ही आहे माझी भाची. तर बरोबर मला असं वाटते की मी प्रमोशनसाठी जाऊ द्या, कुठंही जाऊ द्या, मी माझं कर्तव्य निभावत असते. आणि ज्या लोकांना प्रॉब्लेम आहे ना, मला त्यांना एकच सांगायचं आहे, ज्याचं करते त्यालाच समजते. बाकीच्यांना फक्त वाटते व्हिडिओसाठी गेली, प्रमोशनसाठी गेली. मी माझं सुनेचं कर्तव्य पूर्ण करत आहे आणि तिथली अशी परिस्थिती नव्हती की त्यांचा मी व्हिडिओ घेऊ शकेल, कारण त्या म्हणजे खूप अशा खूप सिरियस कंडिशनमध्ये आहे. त्याच्यामुळे मी तिथला व्हिडिओ घेतला नाही. मग उगाच लोक म्हणतात, बघा याचा पण व्हिडिओ घेतला. कबड्डी खेळायला चालली का चड्डा घेऊन? तुझ्या नावानं पैसे घेतले, तुला टी शर्ट आणतो म्हणून काय कारनामा केला पाहिलं?
100 रुपये.
म्या तुझ्यासाठी म्हणून पैसे दिले होते.
बापा.
तर असं आहे, मी माझ्या सासूबाईंनाही भेटायला गेली होती आणि प्रमोशनसाठी पण गेली होती. तर मला असं वाटते, ज्या लोकांना प्रॉब्लेम आहे तर त्यांना एकच सांगायचं आहे की जाऊ द्या ना, मी प्रमोशनसाठी जाऊ द्या, कुठंही जाऊ द्या, माझ्या घरच्यांना माहिती आहे मी कुठं गेली होती, काय गेली होती. माझा नवरा पण सोबत होता. तर मला असं वाटते तुम्ही लोकांनी बोलायचं काम नाही आणि मी काही तुमच्याजवळून लपवलेलं नाही आहे. आणि कसं आहे, मी जर प्रमोशनसाठी गेली तर तुम्हाला काही त्याचा फायदा होणार नाही आहे, म्हणजे तुम्हाला त्याच्यातले पैसे मिळणार नाही आहे. तर मला असं वाटते एखाद्याला वाईट बोलून जर चांगलं बोललं तर किती चांगलं वाटते, की मी माझे काम केले ना, सासूबाईला भेटली, त्यांना जे द्यायचं होतं म्हणजे मेडिसिनसाठी पैसे वगैरे ते पण देऊन आली. कर्तव्य मी माझं पूर्ण केलं, नवऱ्याला पण तिथं ठेवलेलं आहे त्यांच्या सेवेसाठी, अजून काय करायला पाहिजे, बरोबर ना? परंतु जाऊ द्या, जे लोक आपल्याला चुकीचं समजतात ते चुकीचंच समजणार आहे. त्यांच्यासमोर निरमा पावडरसारखं सफाई देण्यात काही अर्थ नाही, बरोबर? तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.